हॅलो गाईस, नमस्कार. स्वागत आहे तुमचं मिट्टूच्या मम्मीच्या चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता, आज मिट्टूची मम्मी आलेले आहे ख्रिसमस निमित्त संभाजीनगर येथे फिरायला. बघू शकता तुम्ही आणि मी कुठं आले ते तुम्हाला दाखवते खरेदीसाठी. बघा, एक मिनटं, फुल खरेदी चालू आहे इथं. काय तुम्हीच सांगायचं. डी मार्टला आलेली आहे मी, बघू शकता तुम्ही. चला, आता आपल्याला जायचं आहे खरेदीसाठी. गर्दी तर फुल आहे, आज ऑफर असती. तिथं आम्ही केलेली आहे गाडी पार्क आणि आपल्याला जायचे आता खरेदीसाठी डी मार्टमध्ये. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. हॅलो गाईस, बघा आम्ही संभाजीनगरला खरेदी वगैरे केली, फिरून आलोत मस्तपैकी आणि आता आलोत बघा इथं आम्ही राजस्थानी हॉटेल राजस्थानी चौधरी धाबा, बीड बायपासला, हे बीड हवेला रोडला. इथं एकदम भारी डाळबाटी भेटते बघा. डाळबाटी डाळबाटी एकदम मस्त जेवण असते. म्हणलं चला, आम्ही प्रत्येक वेळेस आल्यावर इथंच येतो जेवायला. तुम्ही तुम्ही पण या कधी ह्या हायवेला आलात तर. आणि जेवण पण खूप चांगलं असते त्यांच्या इथं व्हेजमध्ये. हे बघा, हे आमच्या ताई येतात. बाय करा ताई. इकडे लावलेली आहे गाडी. बघा, खूप मस्त डाळबाटी भेटते इथं. आणि हवे बघा, टचच आहे लगेच. मला घ्या ना ताई.
मला नाही यायचं करायला.
नुसतं धरायचं, काय दाबायचं नाही, काय नाही, नुसतं असं पकडून ठेवायचं. असंच राहू द्या फक्त.
काय करू?
काय नाही, असंच धरून ठेवा, मी बोलते.
कुठं पकडू? असं धरू का?
हाय गाईस, चला म्हणलं संभाजीनगरहून येता येता दाखवा म्हणलं तुम्हाला हॉटेल पण हे डाळबाटीचं. चांगली भेटते डाळबाटी इथं आणि जेवण पण खूप छान भेटते. चला, आता तुम्हाला डाळबाटीचं दाखवते. पाचवडपाशी हॉटेल आहे हे. पाचवडचे तिथं हॉटेल आहे हे बघा, hotel Rajasthani Chaudhari family restaurant, dal bati special आहे. जेवायला थांबलो, चला आता दाखवते. आणि सोय पण मस्त आहे त्यांच्याकडं, व्यवस्थित. आम्ही पहिल्यापासून येतो तिथं संभाजीनगरला आलं गेलं की खूप. तिकडं पलीकडे गेले.
ओके, दाखवते तुम्हाला पुढचे नंतर दाखवते. बघू शकतात मैत्रिणींनो, डाळ बाटी स्पेशल बघा. मस्तपैकी बाट्या अशा छान भाजलेल्या आहेत हा. तुपासकट येते आता. तूप आलं नाही वाटतं आणखी आपल्याला, पण त्याच्यात भिजविलेले आहेत हे बघा. आणि व्हेजमध्ये पण येऊ का अशा भाज्या आहेत हा. एकदम टेस्टी तंदूर. इकडं आहेत आमचे दादा. आमची पूर्ण फॅमिली आहे, पण अर्धे जण घरी येतं. हे आमच्या वाघांना लागल्यात खूप भुका, त्याच्यामुळं त्यांचं झालं चालू जेवायला पटपट. डाळबाटी स्पेशल आणि व्हेजमध्ये पण एकदम चांगली क्वालिटी आहे. कधी पण तुम्ही बीड रोड हवेला आलात, तुम्ही ह्या हॉटेलला या जेवायला. तिकडून हं? हां, तूप आलं, तूप आलं बघा. थोडं माझे घे जरा, थोडं माझ्याकडे कॅमेरा घे ना. दीदीला ना. येऊ शकतात जेवायला. बघा किती भारी भेटते जेवायला. नक्की या तुम्ही. Okay, bye bye. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ह्या हॉटेलला नक्की या, राजस्थानी चौधरी धाबा.